आजची सकाळ मस्त अगदी मनासारखी झाली. बघा आता 5:45 वाजलेले आहेत. चहा पिली आणि फ्रेश झाली. सकाळी सकाळी कधीच मी चहा पित नाही, पण कालपासून खरंच खूप जास्त अंग दुखतंय. म्हटलं चला थोडंसं जे आहे चहा पिऊ आणि गार्डनमधनं फेरफटका मारू, म्हणजे कसं रिलॅक्स वाटेल. आणि आता 5:45 झालेले आहेत. खरं तर मला स्वयंपाकाला म्हणजे सुरुवात करायची आहे, पण असं वाटतं इथेच म्हणजे बसून राहू की काय. इतकं मस्त गारगार वारा, त्या त्या पक्ष्यांचा चिवाट आणि इतका सुंदर निसर्ग, खरंच इतकं सुंदर वाटतंय ना सकाळी सकाळी. आणि एकदा का मग 7 वाजायला आले की मग गाड्यांचे आवाज, भांड्यांचे आवाज, बायकांचे आवाज, त्यापैकी मीही एक असते बरं का. माझीही सकाळी सकाळी भरपूर जी आहे म्हणजे आरडाओरड चालू असते. पिहू आरू पिहू आरू करता करता म्हणजे घडसा कोरडा व्हायला येतो माझा. पण आता म्हणजे सकाळी सकाळी जे आहे मस्त असं निसर्ग अनुभवायला मिळतो. इतका सुंदर पक्ष्यांचा आवाज. तसं तर गाड्यांचा आवाज आमच्याकडे सकाळी म्हणजे रात्रभर दिवसभर चालूच असतो का. आता फक्त 5:45 वाजलेले आहेत तरी गाड्यांचा भरपूर आवाज तुम्हाला येत असेल, कारण आमच्याकडे रात्रभरही अशाच गाड्यांचा आवाज असतो. कारण शिफ्टमध्ये ड्युटी असते लोकांची, त्यामुळे सतत येणं जाणं चालू असतं. आणि आमच्या साईडलाच जो रोड आहे ना तोच मेन रोड आहे जो प्लांटमध्ये जातो, त्यामुळे सतत गाड्यांचे आवाज असतातच. शिवाय जे बंकर असतात, रेती नाही सॉरी राख वगैरे वाहून नेणारे, त्यांचाही आवाज असतो. पण ना एकदा का म्हणजे 7 7:30 झाले की मग मात्र फक्त गाड्यांचा आवाज येतो. आणि हा जो तुम्हाला आता येतोय आहे मस्त पक्ष्यांचा चिवचिवाट वगैरे, तो काही मग म्हणजे कितीही कान लावून ऐकलं ना तरी काही ऐकायला येत नाही. पण या कॉन्क्रिटीकरणाच्या दुनियातही तुम्हाला मस्त अशा पक्ष्यांचा चिवचिवाट आणि हा इतका सुंदर निसर्गाचा आनंद मिळत असेल ना, खरंच तुम्ही खूप लकी आहात आणि त्यातलीच एक मीही आहे. <laughs> बरं चला, नसेल तुमच्या आजूबाजूला इतका सुंदर निसर्ग जो नशिबाने माझ्या नशिबात <laughs> आलेला आहे, तर तुम्ही अशा प्रकारे आपला आपला <laughs> मस्त सुंदर निसर्गही तयार करू शकता, जसं काही मी तयार केलेलं आहे. इथे आलं ना खूप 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 जास्त फ्रेश वाटतं. आज तर पक्षी म्हणजे शाळाच भरलेली आहे की काय असं वाटतंय, सतत चिव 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 चिव, पण इतकं गोड वाटतं ना. हे समोरचे जे झाड आहे ना, यावर आता जवळपास 8 ते 10 पोपट येऊन बसलेले आहेत. तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर पटपट कामाला लागते, कारण तुम्हाला माहिती आहे सकाळची गडबड आहे, पण या एवढ्या गडबडीतही जे आहे मी मस्त असा निसर्गाचा आनंद घेते आहे. बापरे किती पोपट आहेत, 1 2.
बरं चला, आता मला झटपट बनवायचा आहे स्वयंपाक. खरं तर चहा ठेवला तेव्हाच मी कुकरही गॅसवर चढवलं होतं, डाळ आणि भात लावलेला होता आणि आज भाजीला काहीच नाही म्हणून मी इथे मस्त अशी डाळ फोडणीला दिलेली आहे. आणि आज बघा आमच्याकडे कोण आलंय, म्हणजे रोज तुम्हाला इथे कावळा बसलेला दिसतो, पण आज दोन दोन हे माकडं आलेली आहेत आणि किती आटापिटा चालला आहे या माकडाचा बघा पोळीसाठी. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे इथे आरोही आणि मी ऑब्झर्व करत होती, एक हा माकड बघा आखरीपर्यंत त्याचे प्रयत्न चालू होते की कशी मला पोळी घेता येईल म्हणून, म्हणजे सतत मेहनत करत होता. त्या दुसऱ्याने बिचाऱ्याने धीर सोडला आणि तो निघून गेला, पण याची धडपड मात्र चालूच होती. पण खरं सांगू का, त्याची इतकी धडपड चालू होती का ते खिडकी उघडून त्याला पोळी द्यायची माझी हिंमतच होईना. मी म्हटलं माझ्याच हाताला देईल फटका गिटका मारून पोळीच्या नादात, म्हणून मी बेडरूमची विंडो ओपन केली आणि तिथनं त्याला पोळी द्यायचा प्रयत्न केला तर तो राहिला दूरच, दुसराच धावत आला आणि पोळी घेऊन गेला. आणि हा बिचारा इथेच जे आहे माझी वाट पाहत बसला आणि आता म्हणत असेल पोळी तर मला दिली नाही, आता शूट कशाला करतेस. बघा गेला पडून. आणि बघा यावरूनच कळतं की दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. किती मेहनत केली बिचाऱ्याने, पण मेहनतीसोबत नशीबही लागतं. बरं इथे आमच्या मोक्षूचा बघा काय तांडव चाललाय.
बसमध्येच बसू म्हणते, उभी आहे.
बसमध्ये बसायच्या
ॲटोत बसला का? ॲटोत बसतो त्याला थांबले मी. पिऊची येते दादा.
बापरे,
ते पिऊची बस
येते येते बस आल्यावर जाऊ आपण, दादाची बस आल्यावर. मोक्षू दादाची बस आल्यावर जाऊ ना.
त्याला का?
सर्व मुलांचं हे एक म्हणजे सेम असतं बघा, त्यांना गाडी घोडा म्हणजे कोणतीही गाडी असू दे, ट्रेन असू दे, बस असू दे, त्याचं भयंकर कौतुक असतं. आणि इथे मोक्षची रडारड त्यासाठीच चाललेली आहे की त्याला बसमध्ये बसायचं होतं. माझ्या पिहूलाही लहान होता ना, बसमध्ये बसण्यासाठी भयंकर रडायचा तो. बरं चला आता पूजा करते आहे आणि आरोहीने बघा इथे काय प्रताप करून ठेवलेला आहे. रोज सकाळी तिला देवाचं दर्शन घेऊन टिक्का लावायची सवय आहे, पण इतक्यात ना ती त्या कुंकामध्ये पाणी लावून म्हणजे टिक्का लावते आहे. आणि वेगळं कुंकू घ्यायचं की नाही बरं तर नाही, पूर्ण कुंकवामध्ये तिने पाणी मिक्स केलं. बरं चला आज ना म्हणजे आंघोळ लेट झाली त्यामुळे पूजाही जरा लेटच झाली, नाहीतर माझी आंघोळ सकाळीच होऊन जाते 5:30 वाजता. त्यामुळे मुलं गेली की आधी मी पूजा वगैरे आटपून घेत असते. पण बघा असं होतं मग आंघोळ लेट, पूजा लेट, सर्व कामं लेट. म्हणून मी आधी आंघोळ करून घेत असते, म्हणजे सर्व कामं अगदी वेळेवर चोखपणे होतात.
आज खूप दिवसानंतर इतका छान पाऊस पडतोय आमच्याकडे. तसं तर म्हणजे दररोजच पाऊस येतोच, पण असंच काहीतरी शिंपडावा आल्यासारखा. पण आज मस्त असा धो धो 15-20 मिनटं पाऊस एकसारखा होता आणि त्यामुळे वातावरण बघा काय मस्त भारी दिसतंय. तसंही एवढ्यातनं सतत आभाळ आभाळ आहेच, पण पाऊस असा मनासारखा येतच नव्हता. आज मात्र ती जी कमी होती ती पावसाने भरून काढली. चला, पूजा वगैरे झाली माझी करून आणि आता तुम्हाला फ्रीज दाखवते बघा. अगदी ठणठण गोपाल आहे आज माझं फ्रीज, म्हणजे काहीच नाही फ्रीजमध्ये, सर्व अगदी जवळून दाखव. हे सर्व ऑर्गनायझर रिकामे आहेत आणि हे पण रिकामं. त्यानंतर सर्व काही रिकामच आहे. आणि बास्केटमध्येही फक्त एक बीट आणि हे 4-5 मिरच्या सोडल्या तर पूर्ण बास्केटही आहे रिकामी. बरेच हो रे बाबा, माझ्या फ्रीजला तर एक मिनटं जरी ओपन केलं ना नुसतं आरडाओरड करत राहतो. बरं चला, फ्रीज पूर्ण रिकामा आहेच. थांब रे जरा, बोलूही देत नाही. बघा फ्रीज पूर्ण रिकामा आहेच. आहेत तसे बाजार आणायला. आज शुक्रवार, सो आमच्या इथला बाजार असतो, ते गेलेले आहेत भाजीपाला आणायला. तोपर्यंत ना एक हात विचार करते आहे फ्रीजमध्ये फिरवूनच घेते. तसं काहीही डर्टी नाही आहे, पण तरी एक दोन डाग मला दिसत आहेत, सो ते तेवढे क्लीन करते. आणि त्यानंतर पुन्हा मग व्हेजिटेबल वॉश करायचे आणि ते पूर्ण स्टोअर वगैरे करायचे, म्हणजे बरेच कामं आहेत. फ्रीजनं असा हातोहात नेहमी क्लीन करत राहिलं ना तर मग डीप क्लीन करायची ना सहसा गरज पडत नाही. त्यामुळे जे आहे माझा प्रयत्न असतो, जेव्हा केव्हा मला फ्रीज असा रिकामा दिसतो ना तेव्हा तर म्हणजे क्लिनिंगचा जो चान्स आहे तो मी कधी सोडतच नाही. आणि त्यामुळेच मग माझा फ्रीज नेहमी क्लीन असतो, एकही डाग तुम्हाला कधी दिसणार नाही किंवा कुठे भाजीपाला सांडलेला किंवा मग भाजी वगैरे कुठे असं म्हणजे दिसणारच नाही. आमच्याकडे येणाऱ्या कावळ्याला माझी ओळख आहे बघा, म्हणजे मी त्याला काही खायला दिली, विंडो ओपन केली, आता त्याच्या जवळशी म्हणजे त्याच्यासोबत बोलत जरी बसली ना तरी तो माझं बोलणं ऐकत बसतो, असं मला भीत नाही किंवा उडून जात नाही. पण आज हा नवीनच पक्षी आला होता आणि कावळ्यासारखंच जे आहे मी त्याच्यासोबत बोलायला वगैरे लागली, सो लगेच तो उडून गेला. बिचाऱ्याला खायलाही काही देता आलं नाही. बरं चला, आता भाजीपाला बघा मी मस्त वॉश करून ना या बास्केटमध्ये असाच ठेवून दिला होता, त्यामधलं पूर्ण पाणी निथळलं आहे आता. आणि आता एका सुती कपड्यावर असा भाजीपाला ठेवते, म्हणजे असलं नसलं जे काही पाणी असेल, ओलावा असेल ते या कपड्यामध्ये निघून जाईल. आता थोडीफार इथे मेहनत घ्यावी लागते खरी, पण त्यामुळे मग भाजीपाला मस्त आठवडाभर छान व्यवस्थित राहतो, म्हणजे खराब होत नाही, आपले पैसेही वाचतात आणि ताजा ताजा भाजीपाला मग आपल्याला खायलाही मिळतो. बरं, तुमचा झाला का आषाढ तळून तळून तळून?
बरं, तुमचं झाला का आषाढ तळून? आमच्याकडे तर बाई आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मोश, माघ सर्व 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 महिने जे आहेत तळल्या जातात. कारण आमच्याकडे तळलेलं भयंकर आवडतं, भयंकर आवडतं, सर्वांनाच आवडतं. इवन मलासुद्धा भरपूर आवडतं, पण मी जरा कंट्रोल करते, कारण शेवटी स्वतःला फिटही ठेवायचं आहे. सो चला, पण आज मात्र मी आषाढ तळणार आहे स्पेशली. असा आत्ता आषाढ तळणं वगैरे हा कन्सेप्ट खरं सांगू का आमच्याकडे नाहीच आहे बहुतेक, कमी ऐकला नाही किंवा मी कधी तळला नाही म्हणून मला माहीत नाही, don't know. पण एक दोन दिवसापूर्वी जे आहे एक व्हिडिओ पाहण्यात आला आणि त्यांनी ना मस्त अशा kapnya वगैरे केल्या. सरिता ताईंचा व्हिडिओ होता तो, त्यांनी मस्त kapnya वगैरे केल्या आणि तेव्हाच माझ्या डोक्यात चाललं आहे की मलाही बनवायच्या, मलाही बनवायच्या, मलाही बनवायच्या. कालच बनवायच्या होत्या, पण कालची कंडिशन तुम्ही बघितली मला <laughs> भयंकर झाली होती. पण आज मस्त फिट अँड फाईन आहे. सो म्हटलं चला आज बनवूयात. एका इंजेक्शननं चांगलाच असर केला बरं का. फक्त औषधी घेतली असती ना तर आजही मी don't know, पण इंजेक्शनमुळे बऱ्यापैकी ठीक झालेली आहे असं मला तरी वाटतंय. सो चला आता रेसिपीला स्टार्ट करते. आणि हो, ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदा बनवते आहे. म्हणजे जसं त्यांनी एक्सप्लेन केलं ना अगदी तसंच मी तिखट पुऱ्या वगैरे बनवत असते, पण हे गोड वगैरे गूळ वगैरे घालून जे आहे ना मी पहिल्यांदाच ट्राय करते आहे. होप सो छान बनेल. छान बनलं तर तुमच्यासोबत शेअर करेन, नाही बनलं ना तरीही करेन. म्हणजे आता चांगल्या गोष्टी शेअर करते म्हटल्यावर बिघडलेल्या <laughs> वाईट झालेल्या गोष्टीही शेअर कराव्याच लागतील. सो चला आता बडबड बंद स्नेहा आणि कामाला सुरुवात. सो सर्वात आधी घ्यायचा आहे हा गंज आणि त्यामध्ये एक वाटी हा मी किसलेला नाही म्हणता येईल, फक्त बारीक केलेला गूळ घ्यायचा आहे. आणि त्यांनी पाऊण वाटी बरोबर पाणी सांगितलं होतं. सो बरोबर पाऊण वाटी मी यामध्ये घालते आहे पाणी. आणि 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 फक्त हा गूळ आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. वितळ रे बाबा पटकन, म्हणजे फार असा उकळी वगैरे नाही आणायचा आहे, फक्त गुळाचं पाणी झालं पाहिजे. चला आता हे पाणी होईस्तोवर मी इतर प्रिपरेशन जे आहे स्टार्ट करते. आता या वाटीने गूळ घेतला, तर I think याच वाटीने मी पीठ पण घ्यायला पाहिजे, हो की नाही? सो याच वाटीने मी पीठ घेते, 2 वाट्या. 2 वाट्या नाही, सॉरी, 2.5 वाट्या जे आहे मी पीठ घेतलं आणि त्यामध्ये अर्धी वाटी जी आहे मस्त बेसन घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर टाकायची असते. आता सुंठ पावडर माझ्याकडे नाही आणि बडीशेपचीही नाही, त्यामुळे आपल्याकडे जी सोप असते ना तीच जरा कुटून मी घातली. त्यानंतर 3 चम्मच पोहे खाण्याचे चम्मच तेल मस्त कडकडीत गरम केलं आणि यावर घातलं. आधी चम्मचनेच एकजीव केलं आणि त्यानंतर मस्त हाताने चोळून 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 ते सर्व म्हणजे तेलाचा कणन कण पिठाच्या कणात मिसळेल अशा प्रकारे ते मिक्सअप केलं. त्यानंतर हा गूळ आपण जो वितळून घेतला होता, तो ना कोमट होऊ दिला, गाळून घेतला आणि त्यानेच जे आहे आता हे जे पीठ आहे आपल्याला मस्त असं मळायचं आहे. इतकं पाणीच जे आहे त्यामध्ये टाकायचं, एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकायचं काहीही काम मला तरी पडलेलं नाही. आणि लागलं ना खूपच कोरडं वाटलं तर तुम्ही जास्त थोडंफार टाकू शकता, जास्त टाकायचं नाही. आणि आपण पुरीला कसं मळतो ना अगदी घट्ट, तसा घट्टसर जे आहे आपल्याला इथे मळायचं आहे. आणि आता ना खरंच मला असा पश्चाताप येत होता ना, मी केव्हाची म्हणते आहे बरं की मुलं यायच्या आधी करून ठेवते, करून ठेवते, करून ठेवते, पण आता करते नंतर करते करता वेळच झाला आणि मुलं घरी आली. आणि मुलं असताना एखादं काम करणं म्हणजे सतत त्यांचं डिस्टर्बन्स मध्ये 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 चालूच असतं. आता एक काम हातात घेतलं तर ते काही सुखाने मला करू देत नाहीत, सतत मम्मा हे कसं ते कसं ते कसं, काही अभ्यासाच्या क्वेरीज, काही रिकामीच बडबड त्यांची चालूच असते. बरं पीठ मळून झाल्यावर 10 मिनटं ते म्हणजे झाकून ठेवलं आणि तोपर्यंत आता म्हटलं चला वेळ आहे आपल्याकडे, तर सर्व भाज्या फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवल्यात. 10 मिनटानंतर काही नाही, पिठाचा ना असा गोल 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 गोळा करायचा आणि अगदी आपण पुऱ्या कशा लाटतो थोड्याशा जाडसर तसं लाटून घ्यायचं. जास्त पातळ केलं की मग ह्या म्हणजे कडक होतात असं त्या ताईंनी सांगितलं बरं का, मी तर पहिल्यांदाच बनवते आहे. बरं मी लाटून घेतलं, पुऱ्यांपेक्षा थोडंसं जाडसर आहे माझं. त्यानंतर त्यावर खसखस घातलं, पुन्हा थोडंसं लाटलं आणि चला इथे जे आहेत माझ्या kapnya तयार आहेत आणि आता त्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. सो कढईमध्ये आता मी ते तेल घातलेलं आहे आणि तेल बघा मी या कॅटलीतही काढते आणि या बॉटलमध्येही काढते, कारण बॉटलमध्ये ना भाजी करताना एक ठीक आहे थोडंफारच तेल लागतं, पण आता तळण काढायचं म्हणजे तेल जास्तीचं लागतं आणि कुठे ते थोडं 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 टाकत बसणार नाही का, म्हणून मी कॅटलीतही काढत असते. शेवटी जुनं ते सोनं, म्हणजे जर घाईघाईचं काम असेल तर ती केटलीच माझ्या कामात येते. चला आता इथे मस्त मीडियम फ्लेमवर जे आहे माझ्या kapnya छान म्हणजे तळून झालेल्या आहेत आणि पाहूनच बघा तोंडाला पाणी सुटत आहेत. बरं वास इतका वास नाही सॉरी सुगंध असा घरभर दरवळला होता की कायच सांगू. आरोपीच्या तर सारख्या फेऱ्या चालू होत्या की झालं का बनलं का, झालं का बनलं का. त्यांना म्हटलं अरे थंड तरी होऊ द्या, देवापुढे तरी ठेवू द्यात, पण ऐकतील ते मुलं कुठे. म्हणजे बनवणं चालू असतानाच त्यांचं एक एक दोन दोन तीन तीन करत करत जे आहे खाणं चालू होतं आणि शेवटी जे आहे तेवढ्याच kapnya माझ्या शिल्लक राहिल्या. म्हणून म्हटलं आधी तुम्हाला दाखवून देते, नाहीतर दाखवायलाही काही उरणार नाहीत. आणि मला वाटलं नव्हतं की पहिल्या वेळेसच इतक्या छान जमतील, पण खरंच छान जमल्यात.
बिलकुलच छान नाही बनलं, पण पुन्हा बनवशील, खूप छान.
खूप सारे बनव, बिलकुलच छान नाही बनलं. <laughs> बम्माश आहे तू.
बघितलं ना तुम्ही पिहू किती बदमाश आहे, खाणं सतत चालू आहे आणि कसं बनलं विचारलं तर म्हणतो बिलकुल छान नाही बनलं, पण भरपूर बनव असं त्याचं म्हणणं होतं. पण मला विचाराल तर kapnya खरंच खूप मस्त टेस्टी बनलेल्या आहेत. थोड्याशा ज्या आहेत ना कडक झाल्यात बहुतेक ना, याचं जे तेल आहे ना, जे तेल घातलं त्यामध्ये ते जरा कमी झालेलं आहे. म्हणजे मी 3 चम्मच जरी म्हटलं ना तर माझ्याने कमी पडलं असेल बहुतेक, कारण माझा चम्मच तुम्ही बघितला असेल जरा उथळ होता. सो चला आता रात्रीचा बेत आहे मस्त झणझणीत पावभाजीचा. पावभाजीची रेसिपी खूपदा जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून आता काही शेअर करत नाही. पण पावभाजी पण खरंच मस्त झणझणीत बनली होती आणि माझ्या आरोहीची तशी ऑर्डरच होती, कारण तिला भीती होती का पिहू खाते म्हणून मम्मा जरा फिक्की वगैरे बनवेल. पण मी पिहूसाठी थोडीशी वेगळी बनवली आणि आमच्यासाठी मस्त झणझणीत अशी पावभाजी बनवली. चला आता या मस्त अशा झणझणीत पावभाजीचा आम्ही आस्वाद घेतो आणि तुम्हाला उद्या भेटतो अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, छान छान कमेंटही करा, कारण मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत असते. बाय, टाटा.